Guys, welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? असं चांगलं आहे. चाललं तर मित्रांनो, आपण चाललो आता गावामध्ये, कारण पोरं मासे पकडायला गेल्यात नाही का. पोरं आहेत आपली नदीला. आपण चाललो आहे गावात आता. मला कळना इकडून जावं का रोडने जावं. इकडून पण भारी केलं आहे, पण भीती वाटते नाही का, साप बीप असतात. आपण रोडने जाऊया. चला, मस्तपैकी तुम्हाला दाखवतो. त्यांना मासे घावल्यात का नाही काय माहिती. मला फोन केला त्याला असतं नाही का, लय मासे पकडायला गेलो नाही का. जावा मस्तपैकी. चला आपण नाही का आता इकडं नाही का, इकडून जायचं गावातून नदीला. जावा मस्त इकडून नाही का नदीला, इथून जायला रस्ता आहे. चला, केलं नाही का.
चला तर मित्रांनो, आपण आलो आता नदीला. मी जिथं उभा आहे तिथं मी पाणवट्यावरती उभा आहे. तिथं आम्ही पाणवटा म्हणतो ना काही, बघू शकता तुम्ही साईडचं.
हम मासा पकड़ायची काटकी भी लेके आहे. देखो, एक आदमी मासा पकड़ रहा है. देखा रे भाई, झूम करके देखा.
तर मित्रांनो, त्याने बघा मासे पकडून आणलेत नाही का. आम्ही डायरेक्ट वरती गेलो.
तर ना व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ जरा बनवत नव्हतं नाही का, तर परत एकदा व्हिडिओ केलं चालू बनवायला. आता मित्रांनो, व्हिडिओ मी बनवत नव्हतो, शॉर्ट्स व्हिडिओ टाकत होतो. आता दररोज येताना आपले ब्लॉग नाही का. तर चाललो आपण आता जिममध्ये नाही का, वरती चाललो आहे. एवढं ऊन आहे का नाही मित्रांनो, गरम होतं आहे. पवायला काय पोरं आहे ना झाल्यात आता. तर उन्हाळा चालू झाला आहे त्यांना पोरं नाही का पवायला. तर आता चाललो आपण दुकानातून काहीतरी घेऊया गार नाही का प्यायला, लय गरम होत आहे. जाऊया मस्तपैकी जिममध्ये, बघू पोरं काय करतात. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, ऊन बघा किती आहे. तर जाऊया मस्तपैकी, let's go. चला घेऊया आणि जाऊया वरती. तर थम्सअप घेतो प्यायला, मस्त गार गार नाही का. मित्रांनो, जिमपाशी पण येतं, जिमपाशी कोणच नाही. आता भावड्याला फोन केला, त्याला येईन तो नाही का, तवर बसतो मी तो, कारण लय गरम होते, फॅन लावून बसायला लागेल. आपण चाललो आता मोन्यांच्या शेतात बोर काढायला नाही का. हा का, आम्ही पोरं पोरं चाललोय. जावा मस्तपैकी. चला, पोरं आहेत का नाही मित्रांनो, त्यांच्या झाडाला आहेत का नाही बघूया. तर चाललोय नाही का इकडं त्यांचं शेत आहे मोन्यांचं. जाऊ मस्तपैकी. चला, पड आहे नाही का हा काही वाला. हा ब्रिज आत्ता बनवलाय, पहिला नव्हता नाही का. आपल्याला इकडून जायचं, फुलगाच पण आहे. जाऊ मस्तपैकी. चला बघू आहेत का नाही वर. बघा किती आहे खाटा कोटा मित्रांनो, किती गाठ पण आहे. ते चाललोय आपण नाही का बोर खायला.
युवऱ्यांच्या शेतात चाललंय, युवऱ्यांच्या. तर ह्या बोरला बोरच नाहीत. आम्ही आलोय पण बोरच नाही बोरला. दुसरी बोर बघू चला. ह्या बोरीला नाही बोर नाही का. हे शेत बघा किती मोठं आहे नाही का. तर आम्ही आता इकडून चाललोय दुसऱ्या बोरला नाही का. बोरीला दुसरी बोर आहे का नाही बघू. आता इकडून गचपणातून किती गचपण आहे. पोरांना काय माहिती काय ॲड लागले बोर खायचं. गाव मस्त पैकी. चला, आज त्यांचं तुम्हाला पण दाखवतो. एवढं शेवटपर्यंत बघा. चला. आंब्याच्या झाडाला अजून मोहर नाही आला. आपल्या झाडांना एवढं आलं ना मित्रांनो मोहर, अजून बाकीच्या झाडांना आला नाही एवढा. आपल्या आलाय झाडांना मोहर. बोर आहे पण हिला आहे का नाही काय माहिती. अख्खे वेल चाडलेत. बांबू बघा मित्रांनो केवढे मोठे आहेत. लय मोठे मोठे बांबू आहेत बघा. आवाज असला येतो ना ड्र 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 आवाज ऐका. आधी नाही का शाळेत होतो, जुन्या शाळेत, तर इकडून जायचो नाही का आम्ही. ह्या रोडने यायचो, इकडून शॉर्टकट नाही का डायरेक्ट आमच्या घरापाशी इकडून यायचो पहिलं. आता इकडून चाललोय बोर आणायला. बघू काय करतात. पेरूच्या बागेत पण जायचे. पेरूच्या बागेत जर काय इथं नसत्यान तर मग पेरूच्या बागेत. मित्रांनो, इथं नाही का सिटीगत बनवलं एकदम, घरं बिरं बनवल्यात. आधी एकदम इथं शेत होते, आधी काय नव्हतं. आता नाही का घरं बनवलं, ते एक सिटी सिटी टाईप केलं नाही का एकदम वेगळं साईडला. हे बघा मित्रांनो, नाही का सिटी टाईप बनवलं तिथं. आता आम्ही चाललो इकडं, कॅमेरे पण आहे तिथं नाही का. हे बघू कसं बनवलं मित्रांनो, कसं बनवलंय एकदम नाही का वेगळी सिटी बनवली इकडं लय नाही का मित्रांनो ह्या साईडला. आता आम्ही तिथल्या बोरीला चाललोय, तिथं गाय आहेत. मित्रांनो, आम्ही आलो नाही का ह्या बोरला, आहेत ह्याला बोर आहेत नाही का मित्रांनो. आम्हाला आत्ताशी ह्या बोरीला बोरं दिसलेत नाही का. हे बघा आलोय, बघू आता काढतो कसे बोर मित्रांनो. बोर आहेत मित्रांनो चांगले नाही का. हा का किती बोरं घेतलेत नाही का. बघ हे बघा किती बोरं गावलेत नाही का आपल्याला.
अशी आहे का वेगळी आहे?
अजून शोधते नाही का. बोर आहेत पण अर्धे कच्ची आहेत, अर्धे पिके आहेत नाही का. एवढे घेतलेत नाही का, अजून शोधतोय नाही का. ती बारीक आहे मित्रांनो. झाले आता बोरं काढून आमची. बघा ना मित्रांनो कसली बनवली मित्रांनो. आता आपण बोरं काढून आलोय. आता आपण जुन्या जुन्या विहिरीवरती चाललोय नाही का. ते एकदम जुनी विहीर आहे, तिथं मासे आहेत का बघायला चाललोय. चला बघूया तिथं मासे आहेत का नाही. तुम्हाला दाखवतो. खूप जुनी विहीर आहे. जर का जुनी विहीर बघायची असेल तर ह्या रोडने जायचं नाही का. आम्ही आत्ता जिकडून आलोय ना तिकडून तुम्हाला दाखवतो. आता काय माहिती तिथं दिसते का नाही. चला. समोर नाही का ती विहीर, आणि आम्ही त्या जुन्या विहीरवरती, ही विहीर आहे ती खूप जुनी आहे. साप बघा मित्रांनो समोर मेलाय तो, बाटलीत अडकलाय नाही का. जिवंत आहे अरे दादे का मित्रांनो समोर गेला जिवंत होता मित्रांनो तो साप नाही का. मित्रांनो जुनी विहीर आहे नाही का, मी पण कधी बघितली नव्हती. आता ही जुनी विहीर आहे ती मित्रांनो बघितलं असेल तुम्ही आता जुनी विहीर बघा. जाऊ मस्तपैकी जिमपस चाला. तिला सिमेंटचा आत्ता बनवलं नाही तर ती एकदम दगडाची होती नाही का, जुनी दगडं बिगडं होती तिला. मित्रांनो कशी आहेत रथाची बैल आहेत रथाची. मित्रांनो बैल कशी ते बघा, बैल बघून जावं. बैल किती शांत उभे राहिलेत. आम्ही त्यांना विचार केलं नाही का, आम्हाला कोंबड्या पण पाहिजेत नाही का, आणि आपल्या एका मित्राला तर गावरान कोंबडे पाहिजे, तर आम्ही आता तेच बघायला चाललो नाही का कोंबड्या पण. चला आपला ब्लॉग फुल नाही का क्रेझी ब्लॉग आहे नाही का, एकदम गाव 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 टाईप व्हिडिओ. मित्रांनो आता आम्ही कोंबडे बघायला चाललो नाही का, जाऊ मस्तपैकी चला नाही का गावरान कोंबडे बघा, कोंबडे लय तिथं. आम्हाला कोंबडी पाहिजे संध्याकाळी घेऊन जावा. मित्रांनो इथं नाही का ही कोंबडे आहेत नाही का, कसे आहेत गावरान कोंबड्या आहेत. इथं एक विहीर बनवलेली खणलेली आहे पण बनवले बघा कशी आहे. आजचा ब्लॉग फुल क्रेज आहे मित्रांनो नाही का, एकदम बनवायचे रे एकदम नॅचरल बनवते शेत बी ते आपल्या ब्लॉग. बघा कशा गावरान कोंबड्या आहेत, आपल्याला माहीत नव्हतं नाही का इकडं आहेत म्हणून. आता संध्याकाळी बोलावलं त्यांनी घ्यायला नाही का, येतो संध्याकाळी घ्यायला. आता मस्त जिमपाशी let's go. आता मित्रांनो आपण गेलो होतो मगाशी बोर काढायला आणि एक खूप जुनी विहीर होती नाही का तिथं, ती बघायला गेलो त्याला नाही का मित्रांनो. भूताचं बिताचं म्हणतात तिथं, आपण नाही मानत पण मानतात पोरं नाही का. तिथं गेलो तुला आपण बघायला कशी विहीर नाही का, तिथं साप पण होता. तर मस्तपैकी चालू आता जिमला किंवा मस्तपैकी जिमला जाऊन घरी. तर चला ब्लॉग जरा खूप बोरिंग वाटत असताना तर करा जरा ॲडजस्ट, खूप एक दिवस विषय. फटाफट जाऊया डायरेक्ट जिमला, let's go.
मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.